नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Bagul Sir. मी Bagul Sir तुमच्यासाठी घेऊन आलो आहे महत्त्वाचे AI संबंधित 2024चे क्वेश्चन्स. जसे की तुम्हाला माहिती आहे, AI म्हणजेच काय? Artificial intelligence, right or not? तर आत्ताचं युग हे आर्टिफिशियल AIचं चालू आहे, AI artificial इंटेलिजन्सचं चालू आहे. तर याच्यावरती आपल्याला परीक्षेत येणारे जे क्वेश्चन असतील ते 100% आपल्याला परीक्षेला येऊ शकतात. त्याच अनुषंगाने आपण हा व्हिडिओ घेतला आहे महाराष्ट्रातील सर्व परीक्षांसाठी उपयुक्त, तसेच सेंट्रल गव्हर्नमेंटच्या एक्झामसाठी सुद्धा. आता महत्त्वाचे AI म्हणजे काय? Artificial intelligence, right हो ना? आर्टिफिशियल इंटेलिजन्स ग्लोबल फोरम कुठं आहे? ग्लोबल फोरम आहे सेओलमध्ये आहे. <coughs> ओके. GPT-4T आजपर्यंत सर्वात वेगवान आणि सर्वात शक्तिशाली AI model, याला म्हणतात OpenAI म्हणतात. AI Chris आणि AI भूमी हे दोन AI अँकरची घोषणा दूरदर्शनने केली. तसे तुम्ही जर बघू शकता, दुसरी जागतिक AI परिषद ही दक्षिण कोरियामध्ये झाली होती. भारतातील पहिली AI समर्पित संस्था युनिव्हर्सल AI विद्यापीठचे कुलगुरू सायमन मॅक हे आहेत. जगातील आग शोधण्यासाठी पहिली प्रगत AI प्रणाली अलीकडे कोठे सुरू झाली? तर पेंच व्याघ्र प्रकल्प, जो की महाराष्ट्रात आहे. जसे की तुम्ही बघू शकता, जनरेटिव्ह AI innovation Bharat कितव्या क्रमांकाला आहे? 5व्या नंबरला आहे. जगातील पहिली मिस AI Kenza लायली. सेवा चॅटबॉट हे सेबीने सादर केलेले आहे. 125 भारतीय भाषांसाठी AI प्रकल्प मोनी गुगल डीप माइंड हे सुरू करत आहे. जसे की तुम्ही बघू शकता इकडं जिओ ब्रेनाय मीन्स रिलायन्स. ओके. शिक्षकांसाठी AI tool, त्याला म्हणतात शिक्षा कॅपिलॉट, ते कर्नाटक राज्याने सुरू केलेलं आहे. तर हे जे क्वेश्चन्स तुम्हाला इथं दिसत आहेत, जे की AI संबंधित 2024मध्ये तुम्हाला याच्यावरती जर क्वेश्चन येऊ शकतो की क्वेश्चन कसा येऊ शकतो की हे जे AI Chris आणि AI भूमी या दोन AI अँकरची घोषणा कोणी केली? दुसरी जागतिक AI परिषद कुठं झाली? जगातील आग शोधण्यासाठी पहिली प्रगत AI प्रणाली अलीकडे कुठं सुरू झाली? जनरेटिव्ह AI innovation भारतात कितव्या क्रमांकावरती आहे? पहिली जगातील मिस AI कोण होती? ओके. तर अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला AI संबंधित येऊ शकतात. तर कसा वाटला व्हिडिओ जरूर मला कळवा आणि परत तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन येतो. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.